नमस्कार सगळ्यांना. आज या ठिकाणी माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांच्या माध्यमातून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये सर्वांच्या आपले नवनिर्वाचित नगरसेवक हेमलताताई भोसले, सागरदादा आणि आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपल्याला रस्ता गटर मंजूर झालेला आहे आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. त्याबद्दल आपण सर्वांचं या ठिकाणी आपण जमलात, सगळ्यांचं त्याबद्दल अभिनंदन. असंच काम कॉन्ट्रॅक्टरना एक विनंती आहे की हे जे काम वर्क ऑर्डर प्रमाणे काम जे काय सुनियोजित काम आहे ते या अ, रस्त्याच्या अ, सुरुवातीपासून ते अगदी एंडपर्यंत आपण व्यवस्थित करावं. आपलं सर्व नागरिकांचं या ठिकाणी सर्व नागरिकांचं आपल्याला सहकार्य राहील एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी श्री गणेश मूर्तीची आपण सगळ्यांनी प्रतिष्ठापना करून प्रतापसिंह कॉलनीतील सर्वात महत्त्वाचा रस्ता जो मंगळाई कॉलनीला आणि पूर्ण पुढं जाणाराही रस्ता आहे, या रस्त्याचं भूमिपूजन आणि गटराचं काम आज हेमलताताई आणि सागरदादांच्या माध्यमातून सर्व सर्वांच्या सहकार्यानं आपण त्यांना संधी दिली, त्या संधीचं सोनं ते करणारच आहेत.
आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून.
पण त्यासाठी तुम्ही आम्ही सगळे एकत्र राहून जे काम केलं तेच काम आता कॉन्ट्रॅक्टरांना आमची सर्वांच्या वतीनं विनंती आहे की हे काम तुम्ही करत असताना अतिशय चोख काम आणि गटारं सुद्धा पॅक करून आणि रस्त्याचं काम हे अतिशय सुंदर पद्धतीनं करा, त्याच्यावर सगळ्यांचं आमचं लक्ष राहील. आणि हे काम दादांना किंवा वहिनी साहेबांना कुठं नावं ठेवतील असं लोकांनी म्हणू नये, नाहीतर थोड्याच दिवसात रस्त्याचं काम उचकाटलं, गटरं बाद झाली, अशा पद्धतीचं काम न करता हे काम एक आदर्श काम तुमचं हे राहणार आहे, त्या दृष्टीनं तुम्ही काम करा आणि हे काम लवकरात लवकर, सर्वात महत्त्वाचं ह्या रस्त्यानं जाणारी येणारी वयोवृद्ध माणसं आहेत, अतिशय सिनियर माणसं आहेत, महिलांना गाड्यांचे प्रॉब्लेम, आता महिला सुद्धा गाड्यावरून कित्येकदा पडलेले आहेत, ह्या सर्वांनी बघितले.
तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते आम्हाला सांगा, ते सॉल्व्ह करून देण्यात.
आता त्यासाठी तुम्ही कामात कुठलाही हलगर्जीपणा न घेता लवकरात लवकर काम पूर्ण करावं. आणि दादांना आणि वहिनी साहेबांना, सतीशराव तुम्हाला सर्वांना मी एक विनंती करतो, हे काम आता प्रतापसिंह कॉलनीतलं गटर आणि रस्ते, रस्त्याच्या बाहेरचे सर्व अतिक्रमण कुणीच ठेवू नाहीत, ही माझी एक विनंती राहील. मला सांगण्याचा अधिकार नाही, शासनाचा तो अधिकार आहे, पण तरी सुद्धा आपण सर्वांनी रस्त्याच्या बाहेर, आज रस्ता तीस फुटाचा आहे पण ॲक्च्युली वापरात दहा फूट सुद्धा येत नाही, ही परिस्थिती सगळीकडे आहे, म्हणजे इथंच आहे असं नाही, तर ती सुद्धा सर्व नागरिकांनी आपण नागरिक या दृष्टीनं अंमलात आणून रस्त्याचं काम व्यवस्थित व्हावं आणि सगळ्यांचं सहकार्य राहावं. त्यात कुणी कोणा हे काम शासकीय आहे, त्याच्यात कुठेही काम हलगर्जीपणा न होईल आणि चांगलं होईल हे करून घेण्याची काम दक्षता तुमची आमची आहे, ते आपण करून घेऊया. आणि सतीशराव दादा तुम्हाला आमची विनंती आहे, असाच एक कार्यक्रम ह्या रस्त्याचं काम झाल्यानंतर मंगळाईतले रस्ते आणि गटराचं काम लवकरात लवकर मार्गी लागावं, कारण तिकडची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे, त्या दृष्टीनं ती मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय हेमलताताई आणि सर्व सदस्य, सर्व सहकारी मित्र, या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन दादा आणि ताईंनी हे काम इतक्या लवकर तयार आणलं इथं आणि आज उद्घाटन केलं, त्याबद्दल मी प्रथम त्यांचं अभिनंदन करतो. खरोखर अशाच प्रकारची गरज आहे, जी गरज नुसती नारळ फोडून नको, नारळ फोडून त्याची कार्यवाही हे चांगली झाली पाहिजे आणि या कार्यवाहीमध्ये आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करू, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. जर सर्वांनी साथ दिली तर निश्चितच आपल्याला सामाजिक कार्य हे पार पाडता येईल आणि अतिशय उत्तम प्रकारे करता येईल. याच्यामध्ये मला फक्त एवढंच सांगायचंय की कोणी आपले हेवे दावे या ठिकाणी करू नये. माझं इथनं पुढे जाणार नाही, इथनं जाऊ नका, अशा प्रकारचे जे आडकाठे ते कृपया कुणी करू नका. कारण गेली सत्तावीस वर्ष या ठिकाणी आम्ही याचा सामना करतो. आमच्या इकडे कसलाच नाला नाही, कसलेच गटार नाही, कसलाच रस्ता नाही आणि इतका त्रास झालेला आहे सत्तावीस वर्षापर्यंत की आज दादा निर्माण झालेल्या ताई स्वरूपामध्ये आलेला. आणि खरोखर माध्यम चांगला असेल तर सर्व सोयी ह्या चांगल्या प्रकारे होत असतात आणि या ठिकाणी आपण या सोयी दिलेल्या आहेत, आपण त्याचा पुरेपूर फायदा घेऊया आणि त्यांना सहाय्य करूया, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. परत एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझी दोन शब्द.
ती परिसर प्रतापसिंह महाराज सोसायटी आणि इतर खाली जो परिसर आहे तो या ठिकाणी रस्ता आणि गटारासाठी या ठिकाणी सगळे उपस्थित झाला, त्यांचं मी सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. प्रथम या ठिकाणी प्रभाग नंबर एकोणीस मध्ये आपली नगरसेविका हेमलता सागर भोसले या चांगल्या मतानं निवडून आल्या, तर त्यांचं पहिलं आपण स्वागत करूया. पहिलं स्वागत करणं हे आपलं काम आहे. त्यानंतर असे या ठिकाणी आपल्याला एक नगरसेविका मिळालेली आहेत की ते पाण्याची आपली सोय करणार आहेत, गटाराची सोय करणार आहेत, रस्त्याची सोय करणार आहेत. एक उदाहरण म्हणजे की एवढ्या आठ दिवसामध्ये आमच्या या प्रतापसिंह महाराज हाऊसिंग सोसायटीमध्ये पाणी अजिबात येत नव्हतं, थोडं येत नव्हतं. मी त्यांना सहज विनंती केली तर त्यांनी टाइमटेबल बसवून मला सकाळी, म्हणजे नगरसेवक कसा असावा पहा, की मला सकाळी पाच वाजता त्यांनी उठून फोन केला. मी त्याला पाणी चालू आहे का पहा, ते पाणी नाही म्हणलं आलं. त्यांना सांगितलं, आमच्या दोघांचा फोनवर चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला पाणी लगेच सोडतो. एका दहा मिनिटामध्ये त्यांनी ते सगळं पाण्याचं नियोजन केलं आणि आता आठवड्याचं सगळं या ठिकाणी ते नियोजन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे नगरसेवक किती तत्परता आहेत हे या ठिकाणी आपण जाणीव करतो आणि ह्या तत्परतेमुळे ते निवडून आलेले आहेत. फक्त या ठिकाणी आता हा जो रस्ता जो होणार आहे, त्यानंतर ही गटार जे होणार आहेत ते अगदी सुव्यवस्थित. आणखीन एक आमची सगळ्यांची विनंती आहे की शक्यतो कुणाची अडचण होऊ नये, कुणी अडथळा करू नये या ठिकाणी अशा पद्धती. आणि वैयक्तिक हेवेदावे म्हणजे आपले या ठिकाणी म्हटले आहेत की असं होईल तसं होईल, शक्यतो कुणाची अडचण न होता जे जे आपल्याला या सगळ्या मंजूर बाबी आहेत ते त्यांच्या मा सानिध्यातून या ठिकाणी व्हाव्या. आणि एक स्पा साताऱ्यामध्ये किंवा या शाहूनगरमध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे की प्रभाग एकोणीसमध्ये पहिला नारळ फोडलेला आहे, तर त्यांचं मी या ठिकाणी पहिला अभिनंदन करतो की पहिलं ते प्रभाग एकोणीस नंबरमध्ये सुरू झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं अजून या ठिकाणी काही ज्या नवीन जे जे उपक्रम आहेत त्यांनी आम्हाला या ठिकाणी सध्या त्यांचा आम्ही सत्कार घेतला. त्या सत्कारामध्ये त्यांनी ज्या ज्या काय संकल्पना आहेत की आपला एकोणीस प्रभाग कसा करावा आणि तो किती सुलभ किंवा किती नवीन पॅटर्न प्रमाणे करावा हे त्यांनी ते या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आज हा उप आपला हा जो उद्घाटनाचा कार्यक्रम झालेला आहे तर मी त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि माझं दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक एकोणीसच्या उमेदवार माननीय श्री मॅडम आपल्या हेमलता सागर भोसले भरघोस मताने निवडून आल्या, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि शाहूनगरमध्ये गेले पाच सहा वर्ष झाले सागर सर जय सोशल फाउंडेशन या उपक्रमातर्फे आपला म्हणजे शाहूनगरमध्ये लक्ष देऊन काम करतात, काम करून घेतात. गेले पाच सहा वर्ष झाले त्यांचं कंटिन्यू काम चालू आहे. त्याची पोचपावती त्यांना यावेळेस मिळाली आहे. आणि आत्ताचा आपला पहिला कार्यक्रम शुभारंभ होतोय, आपले गटर होते आणि रोड होतोय, त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज आपण गणेश मंदिराच्या समोर प्रतापसिंह हाऊसिंग सोसायटीमधील जो मंजूर गटर काम आणि रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला, त्या प्रसंगी आपल्या एकोणीस प्रभागामधल्या भरघोस मतांनी निवडून आलेल्या नगरसेविका हेमलताताई भोसले यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो, आपल्या सर्वांच्या मार्फत स्वागत करतो. तसेच गेले चार वर्ष जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सागरदादांनी जो आपलं विविध उपक्रम लाभ राबवले त्याची पोचपावतीच आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्याला या निवडून आल्यामुळं त्याची पोचपावती आपल्याला मिळाली आहे. ह्या जे रस्त्याचं काम आहे किंवा गटराचं काम आहे, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी जे वर्क ऑर्डर आहेत, वर्क ऑर्डरप्रमाणे चांगल्या प्रतीचं आणि क्युरिंग चांगलं व्हावं गटराचं हे घ्यावी. रस्त्याचं काम करताना पण वर्क ऑर्डरमध्ये ज्या ज्या बाबी नमूद आहेत, ज्या ज्याप्रमाणे बी बी एम असेल किंवा खडी असेल किंवा डांबर असेल, ते सर्व चांगल्या प्रतीचं काम हवं. कारण आम्ही बघितलं की आपल्याच प्रभा प्र प्रभागामध्ये निवडणुकीपूर्वी जी कामं झालीत, त्या जी रस्त्याची कामं झालीत किंवा गटराची कामं झालीत, तिथं काय आता अवस्था आहे, काय काय ठिकाणी एवढे मोठे खड्डे पडलेत पूर्वी जी कामं झालीत. तसं आमच्या ह्या पहिलं प्रथमच काम होते, तर ते रस्त्याचं काम किंवा गटाराचं काम चांगल्या प्रतीचं आणि वर्क ऑर्डरप्रमाणे व्हावं ही मी सर्वांच्या वतीनं मी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना मी विन हात जोडून विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबतो.
नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या प्रॉपरपणे व कामाचा दर्जा चांगला ठेवीन. तसेच सगळ्यांच्या सगळ्या लोकांनी सहकार्य करावं, त्यामुळे त्यात जेवढ्या सहकार्यातनं आणि तुमच्या सहकार्यातून जेवढं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो.
श्रींची इच्छा या ठिकाणी आपण अतिशय पवित्र ठिकाणी गणेशाचं पूजन करून या ठिकाणी या नवीन कामाचा शुभारंभ करत आहोत. जय सोशल फाउंडेशनचे सर्वेसर्वा सागरदादा भोसले आणि नवनिर्वाचित नगरसेविका हेमलता सागर भोसले आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यातून या रस्त्याचं काम या ठिकाणी आज अतिशय चांगल्या मुहूर्तावर सुरू होत आहे. आज सर्वांनी या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त केलेली आहेत. खरोखर एखादं काम जर चांगल्या पद्धतीनं पूर्ण करावायचं असेल तर आपल्या सर्वांची युनिटी आणि आपल्या सर्वांचं सहकार्य हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि म्हणून कुणीही या कामामध्ये कोणत्याही प्रकारची आडकाठी न करता हे काम सर्वस्व अर्थानं पूर्णपणे पणाला जाईल या पद्धतीनं सर्वांनी आपली या ठिकाणी आपलं सहकार्य द्यायचं आहे. आपण पाहतोय गेले पासून नितांत कामाची ओढ असलेलं असं एक आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व आपणाला या एकोणीस क्रमांकाच्या प्रभागातून सागरदादाच्या माध्यमातून त्यांच्या पत्नी या लाभलेल्या आहेत आणि म्हणून इथून पुढची सर्वच्या सर्व कामं अत्यंत चांगल्या पद्धतीनं होणारच आहेत. मात्र हे जे काम प्रथम सुरुवातीलाच आपण घेतलेलं आहे हे काम अत्यंत चांगल्या दर्जाचं उत्तम प्रकारची क्वालिटी असलेलं हे व्हावं ही मी या ठिकाणी सर्वांनी तर सहकार्य करावायचं आहे, परंतु आपले जे आत्ताचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि म्हणून मनोभावे त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे हे काम पूर्ण करावं, त्यांना सर्व या नागरिकांची या ठिकाणी त्यांना सहकार्य मिळेल हीच या ठिकाणी मी गणेशा मंदिराच्या समोर सर्वांच्या समोर ही एक प्रार्थना करतो की अत्यंत उत्तम दर्जाचं काम हे होणार आहे आणि याचं सर्वस्वी श्रेय सर्वांना आणि त्याच आणि हेमलताताई भोसले यांना मिळेल हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या या प्रतापसिंह हाऊसिंग सोसायटीमधील गटर आणि रस्ते याचा शुभारंभ झालेला आहे. आज आपल्या शाहूनगरमधील सर्व नगरसेवक या ठिकाणी या सर्व नगरसेवकांनी तर नारळ फोडलेले आहे. हेमलताताई ह्या एकट्या नगरसेविका झालेल्या नाही, तर या शाहूनगरमधला प्रत्येक महिला आणि प्रत्येक पुरुष हा नगरसेवक झालेला आहे. जास्त वेळ न घेता एकच सांगतो मी, सर्व नागरिकांचं आपल्या कॉलनीमध्ये होणाऱ्या कामाकडे प्रकर्षानं लक्ष असलं पाहिजे. त्या ठिकाणी सिमेंट किती वापरलं जातंय, लोखंड किती वापरलं जातंय किंवा कामाची त्याच्यावरती पाणी मारलं जातंय की नाही, त्याच्यावरती नागरिकांचं कसं असतंय, घरा शेजारी राहणारा माणूस असतो त्याचं त्या कामाकडे लक्ष असतं. बाकीच्या येणार जाणाऱ्यांचं फक्त जाता येता बघून जाऊ शकतात. त्यामुळं प्रकर्षानं त्या कामाकडे लक्ष नागरिकांनी देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गटर करताना एक आम्हाला आलेला अनुभव असा आहे की गटर करताना कोणाचा तरी बाहेर पोर्च असतो किंवा बाहेर काहीतरी सिमेंटचे कटडे केलेले असतात किंवा झाडं लावलेली असतात, तर त्या याच्यावरून वाद वादविवाद होतात. तर कृपा करून सर्व कॉलनी वासियांनी एकमेकाबरोबर कसं खेळीमेळी चांगल्या पद्धतीने काम कर करून घेता येईल एवढंच करून घ्यावं. कारण कसं आहे, हे काम एकदा झालं की परत काय लवकर होणार नाही. जर काम एखाद्या ठिकाणी कुठं थांबलं तर ते परत काम लवकर काय होणार नाही. त्यामुळं बाहेरच्या आपल्या कंपाऊंडच्या बाहेरचे जे काही विषय असतील त्याच्याकडे थोडा निग्लिजन्स करावा. हा, त्यांना जसं सुटेबल पाहिजे त्या पद्धतीने स्लोप किंवा वर चढायला जागा वगैरे अशा पद्धतीने करून घेऊया. मात्र कामाचा अडथळा एकदा कामाला आला की त्या कामाला जास्तीत जास्त विलंब लागतो. गटरचं काम हे सगळ्यात घाणेरडं काम आहे. म्हणजे घाणेरडं काम होतो तर गटरच्या कामात जास्तीत जास्त वादविवाद होत असतात नागरिकांचे. तर कृपा करून सर्वांनी ते टाळावं एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा शाहूनगरच्या सगळं सर्व नगरसेवकांना नव नगरसेवक झाल्याबद्दल शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आदरणीय महाराज साहेब आणि आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय महाराज साहेब, दोन्ही महाराज साहेबांच्या मार्गदर्शनातून, त्यांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या सहकार्यानं आता आपल्या शाहूनगरमध्ये बरीच विकास कामं अर्धवट झालेली आहेत किंवा काही राहिलेली आहेत. त्याचा खरं तर आज आपण इथं प्रतापसिंह हाऊसिंग सोसायटीच्या मार्फत तिथून आपण शुभारंभ करत आहोत. खरं तर आज ही प्रतापसिंह हाऊसिंग सोसायटीची तर आपण आज सुरुवात केलेली आहे, गणपतीचा आशीर्वाद घेऊन सुरुवात केलेली आहे. तिथला नाला थोडासा आहे, पण काही कारणामुळे काम इथं थोडंसं थांबलेलं होतं. आज या ठिकाणी मेन जो रोड आहे, जो या कॉलनीमध्ये आत येतो, तो मेन रोड पासून ते साधारणपणे करिश्मा आहे जे खालचं दुकान आहे तिथपर्यंत आता आपण नाले सुरुवातीला घेणार आहोत. दोन सुरुवातीचा गणपतीच्या मंदिरासमोरचा नाला होईल, नंतर गणपतीच्या बाजूचा नाला होईल, दोन्ही बंदिस्त स्वरूपातील नाले असणार आहेत आणि <clears throat> कॉन्क्रीटमध्ये बांधलेले. आणि हे नाले झाल्यानंतर म्हणजे काही जणांची पिण्याच्या पाण्याच्या पाईपचे वगैरे प्रॉब्लेम आहेत ते करण्यात येतील आणि नंतर मग लास्टला आपण रस्ता घेऊ. सगळ्याच शाहूनगरमध्ये अशाच पद्धतीचा आपण घेणार आहोत. सुरुवातीला नाले घेणार आहोत किंवा काही काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपचं काहीतरी लिकेज असेल किंवा प्रॉब्लेम असेल, काही ठिकाणी कनेक्शनच नाही आहेत, थोडंसं जे उकराउकरीच किंवा रस्ता खणण्याचं काम आहे ते अगोदर घेऊन लास्टला आपण सगळीकडे रस्ते घेणार, जेणेकरून एकदा रस्ता बांधला की त्याची पुन्हा ते खोदाखोद करून काही दुरावस्था होणार नाही. खरं तर सगळे संपूर्ण शाहूनगरवासी नेहमी आमच्याबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत, युवा वर्ग आहे, महिला आहेत, नेहमी सहकार्य करत असतात. आणि इथून पुढे सुद्धा सगळ्यांच्या सहकार्यातून आपण जास्तीत जास्त सगळीकडे प्रत्येक कॉलनीमध्ये आता इथं सुरुवात कुठे तर करणं गरजेचं होतं. गणपतीच्या आशीर्वादानं आपण इथं सुरुवात केलेली आहे. खरं तर शाहूनगरमधला हा रस्ता जास्त खराब झालेला होता, त्यामुळे इथून आपण सुरुवात केली आणि प्रत्येक कॉलनीमध्ये संपूर्ण शाहूनगरमध्ये अशाच प्रकारचे आपल्याला जास्तीत जास्त जिथं काम राहिलेलं आहे तिथं मॅक्सिमम पूर्ण करण्याचा आपण सगळ्यांच्या सहकार्याने प्रयत्न करणार आहोत.
नेहमी बरोबर होते आहेत आणि असे सोबत राहा. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सगळं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न.
कायम सोबत राहतील
विभागाच्या नगरसेवक सौभाग्यवती हेमलताताई भोसले व आपले मार्गदर्शक म्हणूया श्री सागरदादा भोसले यांच्या उपस्थितीत आज आपण आपल्या प्रतापसिंह कॉलनी आणि एकंदरीतच आपल्या जे काही विभाग आहे हा यातील विकास कामांचं उद्घाटन किंवा विकास कामांची सुरुवात आज इथं गणपती मंदिरपासून आपण केलेली आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि सागरदादांना आपण पाठीशी त्यांच्या आहोतच, पण अजूनही इथून पुढेही आपण त्यांच्या पाठीशी कायम राहणार आहोत. मला फक्त एक वेगळं मत असं मांडायचं की कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते तरुण आहेत असा आत्ता उल्लेख झाला, म्हणजे वयाला लहान आहेत वगैरे. बऱ्याच वेळा मी बघितलं बरं का दादा, आमच्या तिकडं पाईपचं काम होतं किंवा नळाचं काम होतं किंवा काही रस्त्याचं काम झालं, त्यावेळी त्या कॉन्ट्रॅक्टरला काही वेळा आपले नागरिक सुद्धा जरा म्हणजे वेगळ्या पद्धतीची वागणूक देतात. काही वेळा त्यांचा अपमान करायचा, काहीतरी त्यांना बोलायचं, तर असं आपण करू नये, त्यांचाही आपली जबाबदारी आहे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आणि आपण सर्वजण हे दोघं पती पत्नी, त्याचबरोबर सर्व ज्येष्ठ नागरिक, मान्यवर तरुण मंडळी या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांच्या या ठिकाणी मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.